पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. पाठीच्या कण्याचे खालचे टोक जाणीवपूर्वक पाठीचा कणा ताठ ठेवा. कल्पना करायची वैश्विक शक्ती प्रत्येक क्षणाला तुमच्या श्वासामधून आतमध्ये येते. मूलाधार चक्रावर लाल रंगामधली वैश्विक शक्ती बघण्याचा प्रयत्न करा. बघा, लाल रंगामधली वैश्विक शक्ती तुमच्या कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे. आज अमावस्याचा दिवस. आपल्या सूक्ष्म शरीराला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपले सूक्ष्म शरीर अतिशय महत्वाचे. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण खूप सुरक्षित आहोत या देहरूपी मंदिरामध्ये. ओम म्हणजे जेव्हा या ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली त्यावेळेस जो नाद ब्रह्म तयार झाला ती म्हणजे ओमची शक्ती, ओम रूपी वैश्विक शक्ती.
स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे प्रतीक. बघा, कुठलेही शुभ कार्य करताना आपण स्वस्तिक काढतो, ज्याच्यामध्ये आहे शिवशक्ती, विष्णू शक्ती, श्री महालक्ष्मींचे स्थान. त्या स्वस्तिक चिन्हामध्ये आहे चार दिशा, म्हणजे ज्या चारही दिशांनी श्री विष्णू आपले संरक्षण करत आहेत, असे हे कल्याणाचे प्रतीक असलेले स्वस्तिक चिन्ह, शुभ असे चिन्ह. आणि तिसरे चिन्ह आहे ते म्हणजे त्रिशूल. सतरजतम गुणांद्वारे ज्याचे प्रतीक असलेले त्रिशूल. आपली ही पवित्र मनुष्य योनी, या पवित्र योनीमध्ये आपले सतरजतम हे विविध गुण आहेत. तमोगुण म्हणजे राग, रजोगुण म्हणजे प्रेमपण, रागपण, आणि सत म्हणजे फक्त चांगलेच गुण. असे विविध प्रकारची लोक आणि त्याद्वारे ही मनुष्य योनी. असे हे त्रिगुणांचे प्रतीक म्हणजे त्रिशूल. या सतरजतम गुणांद्वारे या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आणि ह्या त्रिशक्ती जेव्हा एकत्र असतात त्याला म्हणायचं सुरक्षा कवच. या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. आपण खूप सुरक्षित आहोत या त्रिशक्तीमध्ये. आपल्या सगळ्या बाजूंनी ही त्रिशक्ती बघण्याचा प्रयत्न करा. ओम रूपी, स्वस्तिक रूपी, त्रिशूल रूपी शिवशक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. ओमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या.
या त्रिशक्तीमध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. या शक्तीद्वारे आपल्याला सगळ्या ब्रह्मांडातल्या चांगल्या शक्तींचे आशीर्वाद मिळत आहेत. साक्षात दत्त गुरु माऊली यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपला प्रत्येक अवयव खूप छान काम करतोय. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक अवयवाचे ओमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, हम काढा, रेकीची चिन्ह काढा. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. ओम.
सावकाश गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या शक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार ओमद्वारे. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. खूप आभार आपल्या सक्षम घोट्याचे ओमद्वारे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, हम काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पावलांचे ओमद्वारे. ओम. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. दोन्ही सक्षम किडन्या जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित करत आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे.
या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा. बघा, या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. जलतत्वाद्वारे सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपण लांब आहोत. या वैश्विक शक्तीच्या सुरक्षा कवचमध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. खूप आभार या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. बघा, मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. श्री महालक्ष्मींचे, श्री विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. खूप आभार मानायचे या शक्तींचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण आपल्या अग्नितत्वाची खूप काळजी घेत आहोत. खूप आभार अग्नितत्वाचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. आपल्या सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार. प्रत्येक क्षणाला शुद्ध झालेल्या रक्ताच्या थेंबाचे ओमद्वारे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. अंतरंगामध्ये वायू तत्वाचे प्रभुत्व करणारे श्री हनुमानजी, शक्तीची देवता, संकटमोचन मारुती, युक्तीची देवता यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र शरीरात जिथे जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. आकाशासारखे निर्मळ आपले मन, आपले विचार विशुद्ध, जिथून आपल्या शुद्ध विचारांद्वारे सगळ्यांचा कल्याण करण्याचाच विचार जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीचे, ज्याद्वारे आपण फक्त चांगली कर्म करत आहोत. खूप आभार ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. आज्ञाचक्रामधनं आपला प्रत्येक अवयव बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अवयव सुरक्षा कवचमध्ये एकदम सुरक्षित आहे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय. शिवशक्तीचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवांचे ओमद्वारे.
हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळ हातावर ओम काढा, हम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. प्रत्येक क्षणाला बघा, आपल्यासारखे सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. या दोन्ही सक्षम हातांद्वारे आपण पुण्यकर्म करत आहोत. खूप आभार प्रत्येक बोटांचे, दोन्ही हातांचे ओमद्वारे. अ सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले सगळे रेकीचे great grand master doctor Mikao Usui, वासंतीताई यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, बघा ज्यांनी फक्त लोककल्याणासाठी जन्म घेतला. ब्रह्मा विष्णू महेश, बघा या तीन शक्तिशाली देवांचे एकरूप म्हणजे Shri Gurudev Dutt. यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळे नवनाथ, सगळ्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. बघा सगळ्या नवनाथांचे, दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपण खूप सुरक्षित आहोत. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेल्या आज्ञाचक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण एक शक्तिशाली आत्मा आहोत.
आपल्याद्वारे आपण इतरांचे कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे खूप आभार. सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक. प्रत्येक क्षणाला या कवचाचे खूप आभार. ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार सूक्ष्म अवयवांचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र सगळ्या ब्रह्मांडाशी संबंधित पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. शिवशक्ती जी या वैश्विक शक्तीद्वारे आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार ओमद्वारे.
इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेतनं ओम काढा, हम काढा. रेकीची चिन्ह दोन्ही मेंदूंवर काढा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार या सुरक्षा कवचचे. आपण एकदम सुरक्षित आहोत ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये. या वैश्विक शक्तीचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींचे खूप आभार. स्वामी समर्थांचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद.